भंडाऱ्यामध्ये बँकेच्या सहाय्यक व्यवस्थापकाकडून गंडा घालण्यात आला. ऑनलाईन गेमिंगच्या व्यसनानं बँकेलाच गंडा घातलेला आहे. सहाय्यक व्यवस्थापकाकडून बँकेला तब्बल 1.5 कोटींचा गंडा घालण्यात आला. व्यवस्थापकानं अटकेनंतर चोरीची कबुलीही दिलेली आहे.
तपासामध्ये असं निष्पन्न झाला की बँकचे जे असिस्टंट मॅनेजर आहे त्या मॅनेजर श्री नेपाळे त्यांनीही हा केलेला आहे. ते एकटा बँकमध्ये आला 18ची रात्री. त्यांच्याकडे सर्व प्रकारची की होती. त्या कीचा वापर करून त्यांनी मेन गेट ओपन केला आणि करन्सी चेस्ट ओपन केला आणि तिथून तो कॅश घेऊन नागपूरची दिशेमध्ये गेला. नागपूरमध्ये भंडारा पोलीसची टीमनी त्याला अरेस्ट केला. विचारपूस केल्यानंतर त्यांनी सर्व गोष्टीच्या कन्फेशन केलेला आहे. आतापर्यंतची तपासमध्ये 1 कोटी 7 लाखचा मुद्देमाल जप्त केलेला आहे.
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.